लोणी येथील भारतीय स्टेट बँकेच्या शाखेत विजेचं शॉर्ट सर्किट होऊन आग लागल्यानं लाखो रुपयांची उपकरणं, फर्निचर आणि कागदपत्र जळून खाक झाली आहेत. लोणी संगमनेर रस्त्यालगत भरवस्तीत ही शाखा आहे. रामनवमीची सुट्टी असल्यानं बँकेचं कामकाज बंद होतं. मात्र शाखा आणि एटीएमसाठीचे दोन वॉचमन कामावर होते. सायंकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास एक व्यक्ती एटीएममधून पैसे काढण्यासाठी गेला असता बँकेतून धूर बाहेर पडत असल्याचं त्याच्या लक्षात आलं. वॉचमॅनला सांगूनही त्यांनी तात्काळ या घटनेची दखल घेतली नाही. मात्र समोरील रस्त्यानं पायी जात असलेले प्रकाश पाटील यांनी विखे कारखान्यावर भ्रमणध्वनीद्वारे अग्निशामक येथे पाठवण्यास सांगितली. राहता नगर परिषदेची अग्निशामक गाडी बोलावून घेतली. वाढत्या धुराचं प्रमाण आणि काही प्रमाणात आग यामुळं परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. बँकेच्या प्रवेशद्वाराची कुलपं तोडून अनेक तरुण आत शिरले. धुराची पर्वा न करता अग्निशामक दलाला मदत करून आग विझवण्यास त्यांनी प्रयत्न केला. काही वेळानं पोलीस आणि बँकेचे कर्मचारी तेथे दाखल झाले. त्यावेळी संपूर्ण बँकेत पाणी साचलं होतं. पाच क्रमांकाच्या काउंटरवरील संगणक संच आणि फर्निचर जळून गेलं होतं, तर चार एसीही या आगीत जळाले होते. मात्र वेळीच आग आटोक्यात आल्यानं मोठा अनर्थ टळला. बँकेच्या शाखा प्रबंधकांसाठी याच इमारतीत निवास व्यवस्था असून ते अहमदनगर येथेच राहतात. घटनेच्या वेळीही ते मुंबईत असल्यानं घटनास्थळी हजर नव्हते. या आगीचं कारण संगणक संचाच्या वीज कनेक्शनमधील बोर्डात शॉर्ट सर्किट झाल्याचं प्रथमदर्शनी सांगितलं जातंय. प्रतिनिधी शैलेश त्रिभुवनसह सायरा सय्यद, सी चोवीस तास, लोणी.